नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar 7 rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. समाज आधुनिकीकरण आणि टेक्नॉलॉजीच्या जोरावर प्रगती करत आहे, पण आपली नाती मात्र तुटत चाललेली आहे. वाढलेल्या घटस्फोटांमुळे एकाकीपणाचे प्रमाण वाढत आहे. काही जणांनी आपला jodidar गमावलेला असल्यामुळे ते एकटे पडलेले आहेत. या एकाकीपणामुळे औदासिन्य वाढत आहे आणि हे औदासिन्य आपल्या आयुष्यातील एक नेहमीचीच गोष्ट झालेली आहे. वयाच्या 40 नंतर हा एकाकीपणा जास्त जाणवायला लागतो. आई वडील हे वृद्ध झालेले असतात, त्यामुळे त्यांच्याशी मनातील गोष्टी शेअर करता येत नाहीत. मुलंही मोठी झालेली असतात आणि आपापल्या कामात व्यग्र असतात. समवयस्क मित्र मैत्रिणी आपापल्या संसारात रममाण असतात, त्यामुळे तेही आपल्याला वेळ देऊ शकत नाहीत. मग अशा वेळी मनातील भावना विचार कोणाशी व्यक्त करायचे असा प्रश्न पडतो. आपला एकाकीपणा दूर करण्यासाठी एकाकीपणा हीच समस्या असलेले सोबती मिळाले तर सोन्याहून पिवळं. आपल्या भावनिक आणि मानसिक गरजांसाठी आपल्याला सोबतीची गरज असते. हे सोबती आयुष्यात मित्रमैत्रिणींच्या रूपात असू शकतात किंवा लग्नाचा विचार करत असाल तर जोडीदाराच्या रूपात. याच उद्देशाने एका विश्वसनीय मेळाव्याचे म्हणजेच सोबती meet a one day get टुगेदरचे आयोजन करण्यात आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या गेट टुगेदर विषयी आपण जाणून घेणार आहोत. हे गेट टुगेदर कोणत्या दिवशी आहे, ते कोणत्या ठिकाणी आहे, त्याची वेळ काय आहे, ते कोणी आयोजित केलेले आहे, ते कोणासाठी आहे, त्याचे नोंदणी शुल्क किती आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे जेणेकरून तुमचे पैसे वाचतीलच, पण त्याचबरोबर या गेट टुगेदरचाही तुम्ही लाभ घेऊ शकाल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपलं चॅनेल 7 rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. वळूया आजच्या विषयाकडे. सोबती meet a one day get together. या अनोख्या गेट टुगेदरचे आयोजन केलेले आहे बीजभूल या संस्थेने. या गेट टुगेदरमध्ये घटस्फोटित, विधवा, विधूर, सेपरेटेड सहभागी होऊ शकतात. एकटेपणा दूर करण्यासाठी नवीन मित्रमैत्रिणी जोडणे आणि लग्नेच्छुकांनी jodidar मिळवण्यासाठी संवाद साधणे हे या गेट टुगेदरचे उद्दिष्ट आहे. या गेट टुगेदरचे आयोजन पुणे येथे करण्यात आलेले आहे. त्याचे स्थळ आहे त्रिदल हॉल, झाला सोसायटी, करिश्मा चौक, कर्वे रोड, कोथरूड, पुणे. सोबती मीट हे गेट टुगेदर 5 मे 2024 रोजी रविवारी सुट्टीच्या दिवशी आयोजित करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या गेट टुगेदरमध्ये सहभागी होऊ शकता. या गेट टुगेदरची वेळ आहे सकाळी 9:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत.
चहा, नाश्ता, दुपारचे जेवण, परिचय, म्युझिक, करावके असे या गेट टुगेदरचे स्वरूप आहे. तुम्ही स्वतः या गेट टुगेदरचा लाभ घेऊ शकता किंवा या गेट टुगेदरचे अनोखे पॅकेज तुमच्या एकाकी पडलेल्या मित्रमैत्रिणींनाही गिफ्ट म्हणून देऊ शकता. या गेट टुगेदरची एंट्री फी आहे फक्त 1500 रुपये. सोबती मीट गेट टुगेदरच्या आधीच्या इव्हेंटचे फोटोज तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, ते जरूर बघा. आता वेळ आली आहे आजच्या टीपची. जर तुम्हाला सोबती मीट गेट टुगेदरमध्ये अल्प नोंदणी शुल्कात सहभागी व्हायचं असेल तर या गेट टुगेदरची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जर 5 जणांनी एकत्र रजिस्ट्रेशन केले तर 15% डिस्काउंट दिला जाणार आहे. त्यामुळे या डिस्काउंटचा जरूर लाभ घ्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जरूर संपर्क साधा आणि आपली नोंदणी आजच करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनल 7 rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.